आणि ज्या रोजी धनगरांचं पिवळं वादळ मुंबईला जाईल त्या रोजी मुंबई बंद राहिल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या मला एकच विनंती आहे बांधवांना की तुम्ही इथं दोनशे तीनशे शेकडो मध्ये असाल, पण मला माहित आहे एकेका कार्यकर्त्याच्या मागे हजार हजार गावातील लोक या ठिकाणी येऊ शकतात. आणि पुढच्या ज्यावेळेस आंदोलन होईल त्यावेळेस मी ठामपणे सांगतो की तुमच्यासोबत तुम्ही जेवढ्या ताकदीने येईल तेवढं सुद्धा लिंगायत समाज तुमच्यासोबत पाठीमागे ठामपणे राहायला मी त्या ठिकाणी विश्वास करतो. आणि ह्या ठिकाणी जे बोराडे साहेब जे आमचे बोराडे साहेब त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्यांना सुद्धा आमचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा देऊ. आणि ह्या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
आता इथं उपस्थित असलेल्या सर्व धनगर धनगर बांधवांचं पहिल्या प्रथम मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. लिंगायत समाजाचे नेते साहेब, आपलं नाव? वा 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 वा. राजू पाटील तुमचे डॉक्टर राजू होते मागच्या. आमचे स्वातंत्र्य सैनिक चवळखडीचे अप्पाराव पाटलांचे नातू लिखे पाटील धनगर समाजा धनगर समाजाला आरक्षण घेण्यासाठी लिंगायत समाजाचा पाठिंबा द्यायलेत, त्याबद्दल या नेत्यांचं आणि सर्व लिंगायत समाज समाजाचं मी आभार मानून माझ्या समाजाच्या वतीनं आज धनगर समाजाच्या बाबतीत सर्व काही बोललेलं आहे. तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून.